नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत ई शिष्यवृत्तीबद्दल माहिती. ई-शिष्यवृत्ती ही योजना भारत सरकार आणि विविध राज्य सरकारांद्वारे विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी आर्थिक सहाय्यक देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी आवश्यक असल्यास शिष्यवृत्ती प्रदान करणे असं आहे. ई-शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती ऑनलाईन अर्ज प्रक्रियेच्या माध्यमातून देण्याची सक्षम करते. यामुळे विद्यार्थ्यांना अर्ज सादर करणे, त्यांची स्थिती तपासणे आणि शिष्यवृत्ती साध वितरण आर्थिक पारदर्शकता व सहज होऊ शकते. ई-शिष्यवृत्ती योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत? आर्थिकदृष्ट्या गरीब आणि मागास वर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत करून त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे, विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याची वाव देण्यासाठी शिष्यवृत्तीचे सुविधा उपलब्ध करणे, शिक्षकाच्या क्षेत्रात सामान्य असणे आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावे संधी देणे. याच्यात प्रकार काय आहे? तर प्रधानमंत्री शिष्यवृत्ती योजना PMSSS, विशेषतः जम्मू आणि काश्मीर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी. राज्य शिष्यवृत्ती योजना, विविध राज्य सरकारकडून प्रचलित असलेल्या शिष्यवृत्ती आणि ज्यांच्या राज्याला शालेय आणि उच्च शिक्षणाची संस्थात्मक विद्यार्थ्यांना दिली जाते. यात पात्रता काय असेल? तर शिष्यवृत्तीसाठी पात्र होण्यासाठी विद्यार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न एक निश्चित रक्कम खाली असणे, उदाहरणा BPL कुटुंब. वय आणि शैक्षणिक पात्रता, विद्यार्थ्यांचे ज्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करत आहे त्यासाठी त्यांना वयाची आणि शैक्षणिक पात्रतेची अट असते. आधार कागदपत्रे, अर्ज करताना आधार कार्ड, उत्पन्नाचा प्रमाणपत्र, शालेयाचं कॉलेजाचे प्रमाणपत्र, इतर आवश्यक कागदपत्राची आवश्यकता असणार आहे. अर्ज प्रक्रिया याची कशी असेल? तर ऑनलाईन मार्फत तुम्ही पोर्टलवर जाऊन नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल NSP यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. शिष्यवृत्तीची जी रक्कम असते ती जवळपास 5 ते 1 लाखांपर्यंत असू शकते, ज्या विद्यार्थ्यांना शालेय, कॉलेज शुल्क, वस्त्र आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी वापरली जाऊ शकते. नूतनीकरण आणि नोंदणी, ही शिष्यवृत्तीसाठी योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना वार्षिक नूतनीकरण प्रक्रियेतून जावं लागतं. विद्यार्थ्यांना दरवर्षी शिष्यवृत्ती अर्ज नूतनीकरण संबंधित पोर्टलवर जाऊन अपडेट करावा लागतो. ई-शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या क्षेत्रात मदत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यामुळे आर्थिक कष्ट्या कमजोर कुटुंबातील विद्यार्थ्यांना ज्यांच्या शैक्षणिकसाठी आर्थिक सहाय्यक मिळवता येतं, त्यामुळे त्यांना उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळते. योजनेच्या अंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करणे अत्यंत सोपं आहे आणि विविध सरकारच्या योजनेद्वारे विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळू शकते. तर अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करू शकता मित्रांनो, India News Updateला. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांसोबत शेअर देखील करा.